लाखो करोडो लोकांच्या मनावर जर राज्य करायचं असेल तर भाषण करता आलंच पाहिजे. सिंह जंगलाचा राजा असतो, कारण तो वाघाची शिकार करतो. मित्रांनो, जर आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला व्यासपीठावर जर बोलायचं असेल तर भाषण हे करताच आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण पाहतो का अनेक लोक आहेत जे समाजकारण करतायत, राजकारण करतात, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करतायत, परंतु प्रत्येकाला भाषण करता येत नाही. असे अनेक माणसं आहेत की ते चांगल्या पद्धतीचं काम करतात, परंतु बोलता न आल्यामुळं त्यांचं श्रेय कोणीतरी घेऊन जात गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आज प्रत्येक माणूस शिकत आहे, शिक्षण घेत आहे, पण प्रत्येक माणसाला भाषण करता येत नाही. त्यासाठी भाषण करायला शिकणं फार गरजेचं आहे. आपल्या भाषण करायला शिका मानवाच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षाच्या कालखंडामध्ये बारा हजार पेक्षा जास्त लोकांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी भाषण करायला शिकण्याचे कोर्सेस केलेला. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर अनेक शिक्षक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक असतील, एवढंच नाही तर आमदार खासदारांपर्यंत शिक्षण देण्याचं काम आपल्या भाषण करायला शिका मानव फाउंडेशननं केलेलं आहे. याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर आज खऱ्या अर्थानं स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात मागे राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळत नाही. सरकारनं त्यांना पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि या पन्नास टक्के आरक्षणाच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु त्याही अनेक खऱ्या अर्थानं पक्षाच्या जबाबदाऱ्या सांभाळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बचत गट असतील, समाजसेविकाचं चांगलं काम खऱ्या अर्थाने स्त्रिया करत आहेत, परंतु स्त्रिया सुद्धा या ठिकाणी मागे राहिलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. ज्या ज्या स्त्रियांना भाषण येत नव्हतं खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा या ठिकाणी बोलायला शिकायचं होतं. अनेक स्त्रियांनी या ठिकाणी येऊन आपल्या भाषण करायला शिकायच्या माध्यमातून कोर्सेस करून आता चांगल्या पद्धतीचं वक्तृत्व आपण करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आज सांगायला मला आवर्जून आनंद वाटतोय की खऱ्या अर्थानं या गेल्या कालखंडामध्ये आपला नगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातील इतर भागातील सुद्धा लोक या भाषण करायला शिका मानव फाउंडेशनच्या माध्यमातून, या कोर्सेसच्या माध्यमातून आज व्यासपीठावर व्यासपीठ गाजवत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ही खऱ्या अर्थानं मला अभिमानाची गोष्ट वाटते, कारण माझ्यासारखा सुद्धा सामान्य माणूस की जो खऱ्या अर्थानं ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं, मलाही माझ्या आयुष्यामध्ये मलाही वाटायचं की आपल्याला सुद्धा भाषण करता आलं पाहिजे, व्यासपीठावर जाऊन बोलता आलं पाहिजे, परंतु ते व्यासपीठावर बोल गेल्यानंतर बोलायचं का हाच प्रश्न मनामध्ये निर्माण व्हायचा. परंतु भाषण करायला शिका मानव फाउंडेशनमध्ये मी कोर्स केल्यानंतर खऱ्या अर्थानं आज कोणत्याही प्रकारचं व्यासपीठ असो, कोणतंही स्टेज असो, त्या ठिकाणी जाऊन निर्भीडपणे प्रभावीपणे भाषण करण्याचं तंत्र मला खऱ्या अर्थानं मानव फाउंडेशनने दिलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थानं जर बोलायचं असेल, आपल्याला जर चांगल्या पद्धतीचा वक्ता व्हायचा असेल, आपल्याला जर भाषण करायचं असेल तर भाषण करायला शिका मानव माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन भाषण करू शकता, आपण चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ गाजवू शकता. हीच आपल्याला सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आज खऱ्या अर्थानं आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, पक्षी गातात गाणी, पक्षी गातात गाणी, मेघ देतात पाणी, पक्षी गातात गाणी, मेघ देतात पाणी, देणारानं देत जावं, घेणारानं घेत जावं, देता घेता आपण सर्वांनी एक व्हावं, एक व्हावं, एक व्हावं. या ठिकाणी व्यासपीठाने मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल व्यासपीठाचा आभार व्यक्त करतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.